तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी आलतो आज शेळेकड आणि आता शेळेकड आल्याच्या नंतर मी तुम्हाला आज बऱ्याच काही गोष्टी दाखवणार आहे आणि म्हणजे निसर्ग दाखवणार आहे, निसर्गमय वातावरण दाखवणार आहे आमच्या इकडचं. तर तुम्ही बघून घ्या बरं का. तुम्हाला हे जे दिसतंय हे वातावरण आता तुम्हाला छानपैकी दाखवून देतो, म्हणजे तुम्हाला असं दिसणार नाही बरोबरपैकी. तर आता दाखवतो बरोबरपैकी. तर मित्रांनो, ह्या आहेत आपल्या शेळ्या आणि ह्या बघा इकडं ही चरतय टिक्कू आणि ही आहे ढोनाडी. हे बघा इकडं हे आहेत नाल्या, ह्या नाल्या आहेत आणि ते बघा तिकडं ढोरं चले तर दल चले दल. हे बघा दल आहे मित्रांनो हे. आणि हे बघून घ्या वरी वातावरण आभाळ आभाळ. हे बघून घ्या मित्रांनो, इथं सूर्य आहे आणि पाणी येण्याची शक्यता आहे बरं का, कारण की आभाळ बघा ना कसं काय दिसतंय, पाणी येण्याची शक्यता आहे. हे बघा कसं काय. आणि हे बघून घ्या नजारा सगळीकडे छानपैकी वातावरण आहे आज मस्तपैकी. तर म्हणलं बनवावं हिडून व्हिडिओ बनवून टाकाव. हे बघा आपल्या शेळ्या गेल्या जरा लांब, आता मी जातो शेळ्यांकड. तर चला तर जाऊया शेळ्यांकड. हे मित्रांनो वाळलेलं गवत आणि बघा हे कसं काय दिसतंय मित्रांनो. आणि मित्रांनो ही आहे नाली आणि वाडखू दाखवली का जंगल खात्याचे नाली आहे मित्रांनो ही. बघा कसं काय दिसते. आणि ही आहे आपली ढोनाडी शेळी. तर चला माझ्या शेळ्या बी लांब गेलेल्या आहेत. हे नाली नालीवर चढलेलो आहे. बघून घ्या कसं काय लोकेशन आहे, कसं काय. हे दरी मित्रांनो, ही कुंड आहे. आता याला कुंड म्हणतात, ही दरीच आहे, याला कुंड म्हणतात आमच्या इकडं. आणि तुम्हाला दाखवणार आहे सगळं काही, तर तुम्ही बघा बरं का मित्रांनो. परत एकदा माझ्या शेळ्या बघून घ्या. हे बघा चरतायत माझ्या शेळ्या. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या इकडचं लोकेशन, म्हणजे काय लोकेशन दाखवणार आहे मस्तपैकी वातावरण आमच्या इकडचं. हे माझा बोकड, तर हे बघा हे माझा बोकड आहे. बघा कसं काय मित्रांनो बोकड, आवडला का बोकड आमचा? तर मित्रांनो गरमी पण खूप व्हायली आणि हे बघा इकडं कसं काय मस्तपैकी नजारा दिसतंय, खूपच छान आहे दा नजारा. हे बघा माझ्या शेळ्या चरतायत इकडं. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे महूळ. तर महूळ तर तुम्ही बघितलंच असेल, तर आता तरीसुद्धा दाखवणार आहे बरं का. हे बघा असलं लोकेशन आहे, छानच्या छान आहे मित्रांनो. दिसायला तितकं छान नाही, मात्र छान बीक आहे. तर चला तुम्हाला दाखवतो महूळ. तर चला महुळाकडं. तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे महुळापाशी. तर मित्रांनो तुम्हाला महूळ दाखवतो. हे बघा हे जे आहे ना हे महुळच आहे बरं का, तुम्हाला दाखवतो बरोबरपैकी.
हे मित्रांनो महूळ, आणि महूळ तुम्ही तर बघितलंच असाल. आणि हे बघा, हे पळसाची फुलं दोन तीन. तर कोणा कोणा महूळ बघितलंय, कोणा कोणा महूळ खाल्लंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला दुसरं पण एक महूळ दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ लाईक लाईक करा बरं का मित्रांनो, कमेंट पण करा. तर मित्रांनो हे आहे काट्याचं झाड आणि याला म्हणतात हिकळून. तर हिकळून तुम्ही बघितले नसाल तर बघून घ्या बरं का, असली असती मित्रांनो हेकळून. आणि ह्या बघा माझ्या शेळ्या पण आलेल्या आहेत, ते बोकड आहे हे बघा. आणि हे बघा इकडून असलं लोकेशन आहे, इतकी दरी बघा किती छान आहे. ही माझी मोरणी बसलेली आहे, मस्ती करत आहे. मोरणे मोरणे बघा मित्रांनो किती छान पिल्लू आहे माझी मोरणी. आवडली का तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो हे बघून घ्या पळसाची फुलं. आणि तुम्ही पळसाची फुलं बघितली बी असतील आणि बघितले बी नसतील, कारण की काही जणांनी बघितले नसतील, काही जणांनी बघितले असतील. तर मित्रांनो याला याची पुंगी पण वाजवतात बरं का, म्हणजे P P P P P अशी वाजवतात. तर हे बघा कसं काय आहे. तुम्हाला आवडले का पळसाची फुलं? बघा आता मी तुम्हाला खूप काही दाखवणार आहे आत्ताच्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कंटिन्यू बघा व्हिडिओ. हे बघा आता इकडे जाणार आहे या या दर्यामध्ये थोडीशा छोट्याशा. फायनली मित्रांनो मी आलेलो आहे दर्यात. आणि मित्रांनो हे आहे टेंबरीचं झाड, याला टेंबरं काय आलेलं नाही तर मात्र तरी सुद्धा बघून घ्या. आणि हे इथं पळसाची फुलं. आणि तुम्हाला अजून काय एक गोष्ट दाखवणार आहे, चला तुम्ही तुम्हाला ती गोष्ट दाखवतो. मित्रांनो हे हे लेंडीचं झाड आणि याला हे जे लटकलेला वेल दिसतोय ना ते वेल आहे वासनेचा वेल, वासनेचा वेल आहे मित्रांनो ते. आणि हे बघा मित्रांनो, हे बघा हे हे येळ्याचं झाड. आणि हे जे दिसतंय ना ते काय आहे माहिती का तुम्हाला, माहित आहे का नाही ते तुम्ही कमेंट सांगा. हे जे दिसतंय ना हे घड घड ते आहे घोपटूळ, घोपटूळ. तुम्हाला हे माझ्या शेळ्या पण खातात आणि याच्यात डाया राहतात ते बी क मी खाजाय लहानपणी फोडून चारोळ्यासारख्या. चारोळ्या बी तुम्ही बघितल्या असतील की नाही ते मला नाही माहीत. चारोळ्यासारख्या याच्यात डाया राहतात आणि ते खात असतो. हे बघा खात असतात. आणि हे बघा हे येळ्याचं झाड. तर चला मी तुम्हाला अजून काही सर्व काही गोष्टी दाखवणार आहे, तुम्ही बघा. बघून घ्या मित्रांनो असे. आणि इथं आहे वाघाटीचा येल, वाघाटीचा वेल. तर तुम्हाला दाखवणार आहे, पडत होतो मित्रांनो. हे बघा हे हे टेंबरीचं झाड, याला बी टेंबरं आले नाही तर. आणि हे हे येळ्याचं झाड, हे येळ्या आहे, येळ्याचं झाड आहे, याला हे हे फळं आहे इथं. आणि हे बघा माझ्या शेळ्या फळं खात आहेत इथं. तर त्यांच्या ते फळं फळं खायला आता त्याला फळं त्याला त्याला म्हणतात घोपटूळ. तर घोपटूळ आता तुम्हाला दाखवणार आहे मी याचा वाघाटीचा वेल. तर मित्रांनो थांबा तुम्हाला तर मित्रांनो हे हे वाघाटीचा वेल आणि याला पण फळं असतात, याची भाजी करून खातात. मला तर भाजी खूपच आवडते, तुम्हाला आवडते की नाही ते कमेंटमध्ये सांगा. थोडी कडसर कडसर लागते, मात्र खूपच छान लागते बरं का. हे वाघाटीचा वेल आहे आणि हे बाहळ्याचं झाड आहे. हे जे बा झाड आहे या बाहळ्याचं झाड आहे, या बाहळ्याच्या झाडावर आहे वाघाटीचा वेल. आणि याला पण वाघाटे आता नाही तर ते म्हणजे मिरगामध्ये येतात मित्रांनो, मिरगामध्ये वाघाटे येतात आणि त्याची भाजी करत असतात, खूपच छान लागते. तर चला तुम्हाला अजून काही अजून सुद्धा काही गोष्टी दाखवतो, तर तुम्ही लाईक करून घ्या पटकन. तर मित्रांनो हे तर दगड आणि हे दगड म्हणजे हे दर्रा बी खाय आणि दगड बी खाय या दर्यात. हे बघा यांना पावसाळ्यात असं झुळू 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 पाणी वाहते बरं का, खळ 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 खळ, खूप छान मस्तपैकी पावसाळ्यामध्ये वाटते, जसं काही महाबळेश्वरला चालू आहे असं वाटते पावसाळ्यामध्ये. तर थांबा तुम्हाला पळसाचे फुलं दाखवून देतो परत एकदा. पळसाचे फुलं खूप आहेत आता, पळसाची फुलं जरा पळसाला फुलं यायला तर. तर हे बघा पळसाची फुलं आहेत याला बी. हे बघा कसं काय आहेत फुलं, तुम्हाला आवडली का पळसाची फुलं? आणि त्या तिथं बी एक झाड आहे, त्याला बी पळसाची फुलं आली तर तर तुम्हाला मी दाखवणार आहे बरं का. मित्रांनो हे हे इथं बी पळसाची फुलं आहेत आणि हे हे येळ्याचं झाड, याला काय घोपटूळ आले नाहीत म्हणजे फळं आले नाहीत. तर हे बघा माझ्या शेळ्या आणि मी माझ्या शेळ्या चारायतोय आणि काही शेळ्या मागं राहिलेल्या आहेत तर त्या यायला आता. तर तुम्ही लाईक करून घ्या. तर उजूक काही गोष्टी दाखवणार आहे मित्रांनो. हे दर्री, हे दर्री, धनी य धने धने य य धनी य य य धने. तर मित्रांनो ही माझी लाडाची शेळी आहे, सॉरी पिल्लू आहे, धने धनी य य. तर हे बघा मित्रांनो हे दर्री असली नजारा आहे. हा बा इकडे बी की एक माहुळ आहे, ते माहुळ तुम्हाला दाखवणार आहे. चला तर माहुळाकडे. मित्रांनो मी चालवलं आहे माहुळाकडे आणि आता गरमी पण खूप व्हायली. हे बघा सॉरी म्हणजे आभाळाला आलेलं आहे, गरमी मी खूप व्हायली, पाणी येण्याची शक्यता आहे. तर आता मी तुम्हाला महूळ दाखवणार आहे. एका झाडाला आहे महूळ आणि ते काट्याचं झाड आहे, त्याला महूळ आलेलं आहे. तर त्या झाडाचं पण नाव सांगणार आहे तुम्हाला, तर चला त्याच्याकडं. तर मित्रांनो मी आलेलो आहे मौळापाशी आणि हे बघा मित्रांनो हे जे हे लटकलेलं आहे ना तर हे मौळच आहे. तर हे बघा हे मौळ आहे मित्रांनो, मी झूम केलेलं आहे. तर मित्रांनो मला महुळाचं भी वाटतंय, त्याच्यासाठी तुम्ही लाईक करून घ्या आणि कोण कोण महुळ झाडतंय खातंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हे बघा माझ्या शेळ्या गेलेल्या आहेत लांब, तर मी त्यांच्याकडे जाणं लागेल, मला चारायला आलेलं आहे. तर मित्रांनो इथं आहे थोडंसं पाणी. तर हे बघा मित्रांनो हे थोडंसं इथं बी काही पाणी, इथं थोडंसं म्हणजे आणि इथं बी थोडंसं आहे. हे नेमकीच इरा कोणतरी उपसलेला आहे इथं. आणि युजून एका थोड्या इथंच थोडी थोड्या जवळच पाणी आहे. हे बघा इथं सुद्धा पाणी आहे मित्रांनो, हे पाणी आहे. तर मित्रांनो आता माझ्या शेळ्या जरा लांबच पळाल्या, तर त्यांच्यासाठी आता पुढे जाणं लागेल मला, तर त्यांच्याकडे जातो पटकन. चला तर माझ्या शेळ्यांकडे जाऊयात.
तर मित्रांनो हे असलं आहे दराड, तर तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा असली आहे दरी. हे हे बघून घ्या मित्रांनो, असली दरी आहे, असले झाड आहेत. आणि हे दिसते ना, यांना पावसाळ्यात पाणी वाहतंय. तर चला माझ्या शेळ्याकडे जाऊयात लगेच. त्याच्यानंतर घोपटुळं इथं, तर तिथं जातात खाण्यासाठी घोपटुळं. आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे वाळली बाळ्याची शेंग, हे शेंग आहे बरं का, याच्यात बिया असतात हा. आणि त्या बियाचं काही काम नसते तरी सुद्धा दाखवले तुम्हाला. तर हे बघा इथं बी एका जागी पाणी आहे आणि ही इथं मोरणी. हे बघा मित्रांनो इथं पण एका जागी पाणी आहे. हे बघा पाणी तितकं बी नाही मात्र हाय. तर आता मी कुंडात आलेलो आहे आणि कुंड जरा मागं आहे आणि मी कुंडाच्या पुढे आलेलो आहे. म्हणजे या दर्याचं नाव पूर्ण कुंडच आहे, तरीसुद्धा मेन जागा आहे ती मागं आहे आणि आता मी पुढे आलेलो आहे. मित्रांनो चला आता माझ्या शेळ्या गेलेल्या आहेत घोपटुळं खाण्यासाठी, म्हणजेच येळ्यांकड. आता मी जाणार आहे दर्यामध्ये. तर दर्यामध्ये पण खूप झाडी आहे, तर मी तुम्हाला घोपटुळाची झाडं पण दाखवतो. तर चला तर दर्याकडं. हे बघून घ्या मित्रांनो, असले आहे लोकेशन, दराड वातावरण, हे वातावरण आहे. आणि हे बघा ढगाळ, म्हणजे आता पाणी येण्याची शक्यता आहे वाटायला, गरमी जरा जास्तच व्हायली. आणि हे इथं सूर्य आहे ढगांच्या आडवं, तुम्हाला काही दिसणार नाही. तर पटकन मी तुम्हाला एक झाड दाखवतो. ते झाड तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि मला बी माहीत असून सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो हे आहे लिंबाचं झाड आणि तुम्हाला माहिती आहे आणि मलाही माहिती आहे. आणि हे मेडसिंगीचं झाड, याला कोणतरी तोडलंय. तर चला माझ्या शेळ्या गेलेल्या आहेत, हे बघा इतक्या लांब गेलेले आहेत, मी लय मी लय मागं आहे त्यांच्या. तर चला शेळ्यांकडे पटकन. तर मित्रांनो हे आहे पौळ आणि हे दरेज पूर येऊ नये म्हणून असते बरं का. जास्त पाणी झडमीड लागली, जास्त जोरात पाणी आलं तर हे पूर येऊ नये म्हणून असते. हे बघा हे पौळ आहे आणि ही आताच केलेली आहे बरं का आमच्या गावातल्या लोकांनी. तर चला हे बघा इकडे पण पौळ आहे. हे बघा ही पीक पौळ आणि इथं पीक पौळ आहे. तर चला माझ्या शेळ्या गेल्या तर पुढे, तर मी जाणार आहे माझ्या शेळ्यांकडे घोपटुळ खायला तर. आणि थांबा तुम्हाला एक शेंगांचं झाड दाखवतो. तर मित्रांनो हे आहे दुधीचं झाड आणि याला आलेले आहेत शेंगा. मित्रांनो हे पळसाचं झाड, याला बी फुलं आली. तर हे बघा असला हे नस नजारा. आणि ही ही जे झाड दिसतात ही खरपडे झाड आहेत, हे वरबडतात आणि रगतच काढतात डायरेक्ट. हे बघा हे हे पळसाची फुलं आणि हे इथं येळ्याचे झाडं, याला काही पानं नाही तर फळं नाहीत. आणि हे बघा इथं माझ्या शेळ्या खायल्यात याचे त्या घोपटुळांचे फळं, सॉरी घोपटुळं, त्याला फळंच म्हणतात, येळ्याचे फळं घोपटुळं. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, हे हे येळ्याचं झाड आणि याला बघा किती सारे घोपटळच घोपटळ, फळं म्हणजे फळच. आता मी तुम्हाला, तुम्ही म्हणसाल की शेळ्या खातात कसं काय काय कसं काय, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला विश्वास होत नसेल तर शेळ्यांना चारून दाखवणार आहे, आता तुम्ही बघा. तर मित्रांनो, हे तर घोपटळ म्हणजेच येळ्याचे फळं बघा तुम्ही, माझी शेळी कसं काय खाती. तर हे बघा, हे खाती मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की खाते क-, कशा खातात, हे बघा खाली, हे बघा. आणि ती आलेली आहे बारकी बांडी. तर तुम्हाला अजून काही गोष्टी दाखवायच्या राहिल्यात, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवट सर बघा. आणि मी आलेलो आहे दर्यात. हे बघा आता झाड आहेत खाली हे, आणि हे गोपटळांची झाड आहेत. आणि इथं वानेर होती, आता वानेर पळून गेले. तुम्हाला वानेर पण दाखवणार आहे दिसले तर, कारण की वानेर पळतात झाडांहून झाडावर, झाडांहून झाडांवर. तर तुम्हाला दाखवणार आहे बघा कसं काय दर्री आहे. मी आता दर्रीमध्ये आलेलो आहे, खूप दर्रीमध्ये आलेलो आहे. आणि ह्या माझ्या शेळ्या चारायला आलेलो आहे मी दर्रीमध्ये. मित्रांनो, हे पण येळ्याचं झाड आहे आणि याच्यावर होती वानेर. वानेर म्हणजे माकडं, वा-, माकडं म्हणतात त्याला, वानेर बी म्हणतात. तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, मात्र याच्यावर वानेर होते म्हणजेच मार. तर माकडं, माकडासारखंच वानेर असते मित्रांनो, आणि वानेरासारखंच माकड असते. हे बघा इथं बी घोपटळ पाळले त्यांना वानेरांनी. वानेर खातात की नाही माहित माहित नाही. हे बघा आता मी देणार आहे माझ्या शेळीला, चिंगळीला. चिंगळे काय, हे बघा मित्रांनो, चिंगळी खाती का नाही? चिंगळी खाईन झाली तुम्हाला. ढोनाडी, ढोनाडीच खाती आमची. हे बघा ढोनाडी खाली खाऊन घेतली मित्रांनो. आणि ती मोरणी आलेली आहे. तर तुम्हाला आता अजून काय गोष्टी दाखवायच्या आता. मित्रांनो, हे आहे येळ्याचं झाड आणि याला बसलेलं आहे आग्या महुळ. तर हे जे दिसते ना मोठं शिंगीन काळं काळं, ते आग-, आग-, आग्या महुळ आहे बरं का. तर तुम्हाला दाखवणार आहे मी आता, आग्या महुळाच्या जरा लांबच आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे आग्या महुळ आणि याच्या कोणी जण याला झाडतात, म्हणजेच त्याचा मध काढतात झाडून, आणि कोणी झाडत पण नाही. फक्त शंभरापैकी एकच, नव्याण्णव टक्क्यापैकी एकच टक्का जाऊ द्या, ती मला काही येईन झालंय. खूपच कमी जण, खूपच कमी माणसं हे मऊळ झाडतात. तर तुम्हाला, तुम्ही याचा मध खाता की नाही, कोणतं बी मऊळ खाता की नाही, तर तुम्ही साधा मऊळ पण झाडलेलं आहे की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि हे मऊळ पाहिलं बी आहे की नाही ते बी कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, हिला ढोनाडीला मी जरा जास्तच घोपटोळे चारू लागलो, म्हणून ती मला घोपटोळे दे म्हणाली. आता काही घोपटोळ नाही तर, तर बघा. आणि ही आलेली आहे माझी चिंगडी, ती बी म्हणते घोपटोळे दे, मात्र तिला बी नाही तर. तर मी हा घोपटोळे चारीन झालो आता पटकन, कारण की ते नरड्यात पण अडकत असतात शेळ्यांच्या, म्हणजे गळ्यात अडकत आता.
तर मित्रांनो, हे पण गोपटुळाचं झाड आहे आणि याला पण गोपटुळा आहेत, मात्र हे जरा काळा दिसायला आहे, जरा म्हणजे उन्हामुळं काळा दिसतात हे गोपटुळाची झाडं दिसायलेत कॅमेऱ्यामध्ये बरं का, साक्षात काळे नाही तर. आणि मित्रांनो, हे बघा, मी आता दर्यात आलेलो आहे आणि हे इथं येळू येळू ते येळे आणि हे येळू, हे म्हणजे याची काठी बनवतात बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, मी आलेलो आहे आता मेन दर्यातच आलेलो आणि आलेलो आहे बरं का. आता एका जागी एक तळ आहे बरं का, तर तळा बी दाखवणार आहे तुम्हाला, त्याच्यात तितकं पाणी नाही तरी सुद्धा दाखवून टाकतो. तर हे बघा, येळू बघून घ्या मित्रांनो, याचे काठ्या पण करतात. आता मी तर काठी केली नाही कधीच येळूची. तर मित्रांनो, आता शिरवाळ, आता थोडी शिरवाळ आलेली आहे आणि आता मी तुम्हाला तळ दाखवणार आहे. तर तुम्ही तळ पण बघा आणि तुम्हाला काही खूप काही दाखवणार आहे बरं का, म्हणजे खूप काही नाही, आता थोडंच राहिले दाखवायचं. तर टेंबरं दाखवायची होती, टेंबराकडे जाऊ का मित्रांनो? चला जातो तुमच्यासाठी, तुम्ही लाईक करून टाका, टेंबरा पण दाखवतो मित्रांनो. हे इथे येळूचे झाड आहे ना, आता मी तुम्हाला टेंबराकडे टेंबरं दाखवणार आहे, टेंबराकडे मी जाणार आहे. तर चला मी टेंबराकडे जाणार आहे. टेंबरं म्हणजे ते खायचे फळं असतात ती बीक, तर तुम्हाला दाखवतो बरं का, तर तुम्ही बघा बरं का मित्रांनो. हे टेंबरीचं झाड आणि हे जे दिसतंय ना गोल गोल, ते हे तर टेंबरीचे फळं. आणि हे बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, हे तर टेंबरीचे झाड आणि हे बघा याला गोल गोल आले हे फळं. आणि मित्रांनो, हे तुम्ही फळं खाल्लेले आहेत की नाही ते तुम्ही कमेंटवर सांगा. आता एक डायलॉग होऊन जातो तो, कहानी अभी भी खत्म नहीं है, अपने पास जो चीजें मिलती है ना वो दुनिया में किधर भी नहीं, सिर्फ अपने इलाके के जंगल में मिलती है. और ऐसी क्वालिटी और वो जो किधर भी नहीं, वो जो माल अपने पास है तो हम उनके काय को भीख मांगे, आपण भी मुंह फाड़ के पैसा लेंगे. तर मित्रांनो, हे डायलॉग हे पुष्पामधला, तर तुम्ही हे डायलॉग ऐकलं की नाही आणि तुम्हाला हे डायलॉग आवडलं की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चला तुम्हाला तळं दाखवतो. आणि हे जे मोठं झाड दिसतंय ते पिपळा झाड आहे, तुम्ही बघितलं असाल. तर आता मी तळ्याकडे जाणार आहे, तर तुम्ही बघा तळं. तर मित्रांनो, फायनली मी आलेलो आहे तळ्यावर, हे बघून घ्या तळं. तर बघा कसं काय आहे मित्रांनो, तळ्यात काय तितकं पाणी नाही तरी सुद्धा तळं छान आहे. याच्यात पावसाळ्यात आम्ही पोहलतो दोनदा, तर पोहायला तुम्हाला आवडते की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आता त्याच्यात पाणी नाही म्हणून पोहलो नाही, नाही तर आता बी पोहलो असतो. आणि मित्रांनो, हे जे झाड दिसते ना याला हे आग्यामुळ आहे आणि त्याच्याजवळच आग्यामुळ आहे, आणि त्याच्या पलीकडून बी आग्यामुळ आहे आणि त्याच्या पण पलीकडून एक आग्यामुळ आहे. तर चला माझ्या शेळ्या गेलेल्या आहेत खालून, तळ्याच्या खालून, तर मी तिकडे जाणार आहे. तर चला या तळ्याच्या पाळून जाऊयात. तर हे बघा, ही असली पाळू आहे. तर चला आपल्या शेळ्याकडे जाऊयात आणि तुम्हाला दरी पण दाखवतो. आता मी म्हणजे मेन दऱ्याच्या मधोमध मधोमध आलेलो आहे मेन जागेवर. मित्रांनो, हे जे झाड दिसते ना हे चिचुलडा, तर तुम्ही बघितलं नसेल काही नाही, तितकं माहीत नाही मला.
हे बघून घ्या, असलं तळं आहे मित्रांनो. हे बघा किती छान दिसते तळं. आणि हे बघा मित्रांनो, असलं लोकेशन आहे आमच्या इकडचं. हे येळूचे झाडं आणि मित्रांनो याला कुंड पण म्हणतात आणि हे पिपळाचं झाड असल्यामुळं याच्यात पिपळ जरा पण म्हणतात, तर मी कुंड म्हणत असतो. तर माझ्या शेळ्या गेलेल्या आहेत जरा लांब. आणि हे बघून घ्या येळू. तर आता मी तुम्हाला माझ्या शेळ्यांक शेळ्यांकडे नेणार आहे, तर चला. तर मित्रांनो मी चाललेलो आहे माझ्या शेळ्यांकडे आणि आता मी तळ्याच्या पाळवरच आहे. तर तुम्हाला एक झाड पण दाखवतो, सॉरी वेल दाखवतो. तर ते आताच नाही दाखवत, कारण की ते जरा अवघडात होता म्हणून दाखवलं नाही. तर मित्रांनो वानर होते, वाडकं होते, वानर गेलं पळून, म्हणजे पळून गेले म्हणून मी दाखवत नाही आता तुम्हाला. तर मित्रांनो हे जे हिरवं हिरवं दिसते ना, हे काय म्हणतात याला, साखळदंड. साखळदंड याला लय लय पक्का असते मित्रांनो आणि चिकट असते, तुटतच नाही, तुटतंय बी का तुटत बी नाही, म्हणजे जरा अवघडच असते ही. याच्यावर जायला बी जाता येत नाही बरं का, जरा अवघड असते ही, तिच्यासाठी अवघड असते. तर शेळ्या बी खातात याला. तर आता मी जाणार आहे माझ्या शेळ्यांकडे, तर चला मित्रांनो. हे जे झुडूप दिसते याच्यात माझ्या शेळ्या चरायलेल्या आहेत. आणि आता बघून घ्या एकदाच पळसाची फुलं. हे बघा, हे पळसाची फुलं आहेत, हे बघून घ्या पळसाची फुलं. मित्रांनो हे जे पानाचं झाड दिसते ना मोठमोठल्या, हे आहे बारतोंडीचं झाड. याला शेळ्या, याला पण शेळ्या खातात. तर चला माझ्या शेळ्यांकडे, शेळ्यांच्या जवळच आहे तरी सुद्धा शेळ्यांकडे जाणं लागेल. मित्रांनो तुम्हाला एकदाच म्हणाल तो पळसाचं झाड बघून घ्या, तरी सुद्धा परत एकदा बघून घ्या पळसाची फुलं बरं का. हे बघा मित्रांनो, याला फुलं किती छान आलेले आहेत. तर हे जरा खाली होते म्हणून मी तुम्हाला दाखवले. आणि हे जे झाड आहे ना मित्रांनो, हे आहे येळ्याचं झाड आणि याच्यावर साखळदंड आहे, तर तुम्हाला वेगळं दिसत असेल. आणि हे बघा येळ्याचे फळं म्हणजेच घोपटुळ. मित्रांनो फायनली मी आलेलो आहे माझ्या शेळ्यांकडे. तर हे बघा माझ्या शेळ्या आहेत ह्या आता चरायल्यात. तर आता मी तुम्हाला तर मित्रांनो आता मी तुम्हाला काही दाखवत नाही. तर मित्रांनो ब्लॉग तुम्हाला आवडला की नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. आणि लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा, सगळं करा, सगळं सगळं कमेंट पण करा. आवडलं की नाही ते कमेंटमध्ये सांगा.